नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकाला जोडणारी महत्त्वपूर्ण पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस वाया सांगली बेळगाव सुरू होणार. भाजपा महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष श्री कैलासजी वर्मा यांनी पश्चिम महाराष्ट्रात रेल्वे विद्युतीकरण झाल्यानंतर वेगवान वंदे भारत रेल्वे गाडी सुरू करण्याची मागणी रेलमंत्र्यांकडे केली होती. भाजपाचे तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी देखील रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व रेल राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची 2023 व 2024मध्ये अनेक वेळा भेट घेऊन पुणे हुबळी वंदे भारत गाडी सुरू करून सांगली व मिरज इथं वंदे भारतला थांबा देण्याची विनंती केली होती. उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील पश्चिम महाराष्ट्रातील सांगली स्टेशनवर जलद रेल्वे गाड्या थांबवण्याची विनंती केली होती. या मागणीचा विचार करून रेल्वे मंत्रालयानं हुबळी सांगली पुणे मार्गावर गाडी क्रमांक 20669 हुबळी पुणे वंदे भारत व गाडी क्रमांक 20670 पुणे हुबळी वंदे भारत वाया सांगली बेळगाव मंजूर केली आहे. गाडी क्रमांक 20669 हुबळी पुणे वंदे भारत वाया बेळगाव सांगली. हुबळी सकाळी 5 वाजता सुटेल. धारवाड सकाळी 5 वाजून 17 मिनिटांनी, बेळगाव सकाळी 7 वाजता, मिरज सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी, सांगली सकाळी 9:30 वाजता, सातारा सकाळी 10:30 वाजता, पुणे दुपारी 1:30 वाजता. गाडी क्रमांक 20670 पुणे हुबळी वंदे भारत वाया सांगली बेळगाव. पुणे दुपारी 2:15 वाजता सुटेल. सातारा दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी, सांगली संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी, मिरज संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी, बेळगाव संध्याकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी, धारवाड रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी, हुबळी रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी. ठळक वैशिष्ट्य: 8 कोचची संपूर्ण AC वातानुकूलित वंदे भारत गाडी सोमवार सोडून रोज धावेल. गती 66 किलोमीटर प्रतितास, अंतर 558 किलोमीटर. थांबे: पुणे ते हुबळी दरम्यान सातारा, सांगली, मिरज, बेळगाव व धारवाड हे 5 थांबे असतील. वंदे भारतची प्रमुख शहरातील प्रवास वेळ: पुणे ते सांगली स्टेशन 3 तास 55 मिनिटं, सांगली स्टेशन ते बेळगाव 2 तास 23 मिनिटं, सांगली स्टेशन ते हुबळी 4 तास 33 मिनिटं, बेळगाव ते हुबळी 2 तास 10 मिनिटं, पुणे ते हुबळी 8 तास 30 मिनिटे.